मंत्री संजय राठोड यांच्या ताफ्यातील पोलिसांच्या गाडीला बोरगाव मंजूजवळ अपघात झाला. गाडीचा टायर फुटल्याने हा अपघात झाला असून चार पोलीस शिपाई जखमी झाले आहेत. मंत्री राठोड यांनी जिल्हा रुग्णालयात त्यांची भेट घेतली. अकोल्यातील बोरगाव मंजूजवळ रविवारी एक गंभीर अपघात घडला. राज्याचे मंत्री संजय राठोड यांच्या ताफ्यातील पोलीस वाहनाचा समोरील डाव्या बाजूचा टायर अचानक फुटल्याने गाडीवरील ताबा सुटला आणि गाडी रस्त्याच्या कडेला उलटली. या दुर्घटनेत चार पोलीस शिपाई गंभीर जखमी झाले. घटनेनंतर क्षणात परिसरात एकच खळबळ उडाली. नागरिकांनी तातडीने मदत केली आणि एक शून्य आठ रुग्णवाहिकेद्वारे जखमी पोलीस कर्मचाऱ्यांना अकोला जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. यानंतर मंत्री संजय राठोड यांनी स्वतः रुग्णालयात दाखल होऊन जखमी सहकाऱ्यांची विचारपूस केली. त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संवाद साधून जखमींना तातडीची व योग्य उपचार मिळावे त्याची काळजी घेतली. या घटनेनंतर पत्रकारांशी बोलताना मंत्री संजय राठोड म्हणाले, हे माझे सहकारी आहेत, त्यांच्यावर अशी वेळ आली आहे तर मी जबाबदारी घेतल्याशिवाय राहू शकत नाही. शासन पातळीवरून सर्व मदत केली जाईल. या अपघातामुळे मंत्री ताफ्यातील सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. वाहनांची नियमित तपासणी, देखभाल आणि चालकांची दक्षता याबाबत आता पुन्हा एकदा प्रशासकीय चर्चा गरजेची ठरत आहे.
त्यांची प्रकृती पाहण्यासाठी मी परत या ठिकाणी आलो आणि पाहिलं, आज प्रकृती चांगलेली त्यांची आहे आणि मला वाटलं होतं की त्यांना नागपूरला शिफ्ट करावं लागेल, परंतु त्याची आवश्यकता नाही. दोन तीन दिवसात इथे व्यवस्थित त्यांच्यावर उपचार या ठिकाणी होणार आहे. डीन मॅडम आहेत, त्यांनी अतिशय सुरुवातीला त्यांना मी बोललो आणि त्यांनीसुद्धा सर्व तपासण्या त्यांच्या केलेल्या आहे आणि त्यांनीसुद्धा मला आता सांगितलेलं आहे की काही ट्रान्सफरची, स्थानांतराची गरज नाही.